नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आंबकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, दिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि आता चाललो आहे जरा लग्नाच्या वगैरे ऑर्डर आहेत ना, त्या पूर्ण करायला. तर आजचा स्पेशली ब्लॉग यामध्ये हेच बघायला भेटेल की आज आपल्याला सगळ्या ऑर्डर आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर मग कुठे कुठे जे काय आपल्याला सीन दिसेल ते या ब्लॉगद्वारे आपल्याला दाखवण्यात येईल. तर मंडळी, आता आपण निघूयात. आता वाजले 8:30 आणि बघूया आता काय आजचा दिवस कशा प्रकारे जातोय, कारण आहे सोमवार आणि लाईटीची पण मला वाटतं आज सुट्टी असेल, कारण सोमवारी आमच्याकडे दर टायमाला नाही तर कधीतरी अशी क्वचित लाईट जाते. गेल्या सोमवारी गेली होती पण लगेच आली, तर या सोमवारचं काहीच सांगू शकत नाही. तर जात असेल तर मोठी वांदेच होणार आहेत. त्याच्यामुळे ना पटापट जेवढ्या ऑर्डर आहेत त्या पूर्ण आपण देऊन येऊया. आणि त्याच्यानंतर आहे ना पाण्याच्या ट्रिपा पण आहेत, त्या पण आज द्यायच्या आहेत. शाळेमध्ये आमचा कार्यक्रम आहे ना, तर तिकडची एक मोठी ऑर्डर आहे आणि बाकी लग्नाच्या ऑर्डर आहेत, त्या आपण आता तयारीला सुरुवात करूया. म्हणजे आता जाण्यासाठी आपण तयार होऊया, कारण वेळ घालून आपल्याला तर चालणार नाही. तर चला आपण पहिली ऑर्डर देऊन येतो, बाकी हा सगळा रामटखाना आहे. सगळे आता ऑर्डरचे जात आहेत सगळे. फायनली आता आपण घरातून निघालोय आणि पहिली ऑर्डर आहे ती देऊन येऊ आपण. पूर्ण आता उजेड असं येतोय ना की काय ना काय. हे आहे माझ्या कोकणातला रस्ता. कशी दुर्दशा झाली बघा त्या कोकणाची, कोकणाच्या रस्त्यातली. आता इलेक्शन वगैरे आली ना की पहिला रस्त्याचं काम चालू करतील बघा. तर रस्ते हे असेच आहेत, कोणाचं लक्ष नाही. मतं मागायला भरपूर येतात, बरोबर येतात, पण रस्त्याचं काम नाही. एकदा मतदान झालं की माणसांना फाट्यावर मारायला सुरुवात. पहिली ऑर्डर आता घेऊन आलोय आपल्या शाळेमध्ये, पण गाडी थांबवणार कुठे? बघूया आता. हे बघा, आमच्या इथे ना मराठी शाळेमध्ये होते ना, तर त्या मॅडमचा निरोप समारंभ आहे ना, कार्यक्रम, त्यासाठी इथं कार्यक्रम आहे. हा काय इथं किल्ला आहे ना? काय किल्ल्याचं नाव काय सांग? कोणता किल्ला आहे? कोणता किल्ला आहे? आपल्या वाघमारे सरांनी केलेला आहे ना? वाघमारे सर बघत असतील ना तर तुमची आठवण अजून पण आहे इथे, बरोबर ना? काहीतरी थोडीशी माहिती द्यायला पाहिजेस ना तू. सिंहगड नाही, काहीतरी नाव होता. माझ्या मावळे होते इथे पण काहीच नाही.
उतरून झाले खाली, आता ही दुसरी ऑर्डर द्यायला चाललोय आणि काही आहेत ते अजून आपल्या दुकानातले सेल करण्याचे आहेत ना ते आहेत. आता इथे आंब्याच्या कलमात पण द्यायचे आहेत आणि नंतर मग दुसरी एक मोठी ऑर्डर आहे ती चिखलीत द्यायची आपल्याला. ते मार्केट रेट काय काका आंब्याचा रेट काय?
त्याला पण नाही माहित.
काका बोलले होते काका, पण काय मला
कोण गेले?
पाणी घेऊन जा आईला आईला आई
हे नाही. तर आता आंबा बाहेर जाण्यासाठी आपला सज्ज आहे ना, तयार आहे ना बाबा?
बाजा बाटलेली.
आतापर्यंत किती गेला कॅरेट? तुम्ही आजपासून आलो इथं.
ते पाच.
आता आंबा भरण्याचं काम चालू आहे आपला. बाबा मार्केट रेट काय चालू आहे काय अंदाज नाही? मला बोलले होते काका पण ते आठवत नाही आता मला. हा कुठे चाललाय आता हा आंबा?
अजून अजून साफ करतात.
हा म्हणजे अजून साफ करायचं आहे, त्याच्यानंतर मग ते पेटी भरून पाठवणार.
तुम्ही घेतला आणि इथं शिखरावर.
होय काय? ते रत्नागिरीवाल्यांना एक नंबर दिला तर कॉल करतील तेव्हाही करा. ओके. काकांचा सामान सगळा या पेटीत आहे, <laughs> सगळं सामान इकडे या पेटीत आहे. तर आहे ना आपण कलमातले जे आपल्या मागे इथे कलमाची बाग आहे ना तिथं 2 जार पाहिजे होते ते दिले आणि आता तळवलीतल्या दुकानामध्ये देऊन येऊया. तर चला जाऊयात. आहे आता आमच्या तळवली मार्केटमध्ये जाण्याचा रस्ता. आणि आता आहेत ना आपण एक ऑर्डर तर दिली, त्याच्यानंतर आंब्याच्या बागेमध्ये पण दिलाय आणि आता आपल्या तळवलीच्या बँकेत आणि दुकानात आणि एक घरपोच द्यायचं आहे आपल्याला, घरी द्यायचे आहेत 2. आणि तिथून झाल्याच्या नंतर मग आपण ती दुसरी ऑर्डर तयार करू आणि परत निघून जाऊ. आजच्या दिवसात आहेत ना 3 ते 4 ऑर्डर आहेत आणि त्यानंतर मग पाण्याच्या ट्रिप आहे, त्याच्यामुळे आहे ना आजकाल पूर्ण बिझी आहे. ही आमची शाळा आहे. काही दिवस गेले ते बरं आहे, नशिबाला चांगली साथ मिळते आता. ही दुसरी ऑर्डर आता भरून निघालोय. पाहिजे तुला अंडी पाहिजे ना ग बाबू?
हे बघ किती दाखवते, किती सांग नाही किती सांग.
किती पाहिजे अंडी? संदेश सोलकर रडायला लागला. सगळं अजून भरायचं आहे. तर आपण आहे ना आता ही दुसरी ऑर्डर भरली आहे आणि आता निघतोय. आता जास्त वेळ नाही घेता इथं, कारण डायरेक्ट आपण त्या स्पॉटला भेटूया, कारण वाजले जातात, दुपारचा साखरपुडा आहे. तर चला. तर मित्रांनो आहे ना आपण मागच्या वेळेस बघा 2 वेळा व्हिडिओ केलेला ब्लॉग, आपला जो वाघबीळ होता ना तो इथे खालती आहे आणि इकडे मागे आहे ना तिकडे आता दिसणार नाही, तर तिकडे काम चालू आहे ना.
तर तिकडे जार घेऊन गेलेलो आणि इकडे हा या जंगलामध्ये आहे ना तो वाघबीळ आहे मोठा. तर जाऊ आता. इकडचे जे कामगार आहेत ना ते पण म्हणतात की आम्हाला तो वाघबीळ बघायचा आहे. त्यांनी व्हिडिओमध्ये बघितला पण ते आता समोरून जाण्यासाठी विचार करत आहेत. तर असं जाऊयात आपण घेऊन. आता चाललोय चिखली रोडला, तर चिखलीमध्ये ऑर्डर आहे तर तिकडे चाललोय. राजा राणीची जोडी, इकडं तिकडं नाव नुसता, पण मरो. तर मंडळी आहे ना, आपण आता जातोय चिखलीमध्ये, जे साखरपुड्याचे जार आहेत ती ऑर्डर आता सोडण्यासाठी चाललोय. तर हायवेला आपण लागलोय. फायनली आहे ना, माझ्या मते हा मंडप जो टाकला आहे तर कदाचित हाच रस्ता असावा. तर या रस्त्याने आपण आता आलोय आतमध्ये आणि छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, काही प्रॉब्लेम नाही तसा, गाडी तर जातेच आहे. फायनली आपण इथं आलोय, जो स्पॉट बोलला होता ना, तर मला वाटतं समोर जिथं मंडप दिसतोय ना, इकडे इकडे मंडप दिसतोय. तर ओके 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 भेटला. तर फायनली आपण इथं आलोय आणि इथे मागे ना नमन झाला होता आणि आपण मागच्या वेळी जार तिकडे टाकले होते. फायनली आपण इथं आलो आहोत आणि लग्नाचा मंडप जो आहे ना तो तिकडे आहे, तो बघा समोर. तर तुम्ही इकडं कसं काय? हे आमच्या गाववाले आहेत, तुम्ही इकडं कसं काय? मग तुम्ही तिकडं काय, तिकडं कामानिमित्त असता काय? अरे बरं आहे बुवा, म्हणजे आपलीच माणसं आहेत सगळी.
ओळखतोस?
हा, हे आमच्या गाववाले आहेत.
गावाला नाही, आमच्या गावाला आहे तुमच्याकडे.
तुमचं हा आमच्याकडे पाहुणे आहेत काय? एकावर एक असे हे करून ठेव.
ते पुढे.
हा बघा. तर मित्रांनो आहे ना, आजच्या घेतलेल्या पूर्ण ऑर्डर आपल्या तर त्या पूर्णपणे अशा कंप्लीट झालेल्या आहेत. आणि दुपारचे आता वाजलेत 12. जारच्या ऑर्डर तर पूर्ण झाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता टाकी भरायला लावले. हा पाणी आता न्यायचं आहे आपल्या परचुरीमध्ये, परचुरी डाफलेवाडीमध्ये. तर तिकडे पण आजच साखरपुडा आहे संध्याकाळी, तर आपलं पाणी तिकडे जातोय. तर आहे ना आजच्या दिवसातला हा असा म्हणजे काय ते धावपळीचा दिवस, म्हणजे धावपळीचा दिवस आहे. हा काय माझ्या हकीकत तुमच्यासमोर मांडत नाही, पण माझ्या म्हणजे आजचा जो ब्लॉग आहे ना तर त्याच्यामध्ये काय काय घडतंय हे मी तुम्हाला आज या ब्लॉगद्वारे सांगणार आहे. तर आहे ना आपण परचुरीमध्ये जाणार आहे. तर आता परचुरीचा रस्ता आहे म्हणजे घाटमाथ्याचा. तर सावकाश सावकाश, आणि उन्हाचा कर एवढा आहे की डेंजर, एकदम बेकार. तर असो, करूया आपण तो पण प्रवास. आणि असंच आहे की आयुष्यात आहे ना हाच आमचा सीझन असतो, त्याच्यामुळं आपल्याला कसली चिंता न करताय ना, कोणाचा विचार न करता, म्हणजे गोष्टींपासून मी लांब आहे तोच बरा आहे. कारण कसं आहे, या धावपळीच्या आजच्या दिवसामुळे ना, आजचा दिवस म्हणजे हा सीझन आमचा आहे. <clears throat> कारण या धावपळीच्या जीवनामध्ये आहे ना, आता कोणाकडे लक्ष देणं म्हणजे कोणाकडे बोलणं हा पण आता एक वेळ पण नसतो आपल्याकडे. पण या गोष्टीपासून आहे ना लांब आहे तोच बरा आहे मी, कारण सगळ्यांनाच वेळ देईन असं काय म्हणजे माझ्याकडून तरी शक्य नाही. तर असो, जे होते आपल्याकडे ते आपलेच आहेत आणि जे गेले ते दुसऱ्याचे होते असतील म्हणून ते आपले बाहेर पडले. त्यांची लायकी नव्हती खरं तर आपल्यासोबत राहण्याची. तर असो, आपला प्रवास आपण करायचा आहे आणि दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये आपल्याला काही इंटरफेअर करायचं नाही आहे. तर त्यांचा मार्ग त्यांना आणि आपला मार्ग आपल्याला आहे ना. आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर गाडी तर टाकी तर भरायला आले, तर लवकरात लवकर 12 वाजेपर्यंत पोचायचं होतं, पण वेळ होतो कुठल्या ना कुठल्या तरी कामात असला ना की वेळ हा होतोच, 5-10 मिनटं तरी लेट होतं. तर असं जाऊ आपण तिथपर्यंत. दिलेला शब्द आणि दिलेली वेळ इकडे तिकडे होतेच असं नाही, पण जाऊ आपण, काय टेन्शन नाही. आणि हाच आहे की धंदा करताना आहे ना, हाच आहे की दिलेली वेळ आणि शब्द आपला असा जर गोड असेल ना तर सगळं आपल्याला कमवता येतं. आयुष्यात कमवलेली माणसं आहेत ना ती आपल्यासोबतच असतात कायम. जे आपले असतात ते आपल्यासोबतच राहतात आणि जी फक्त टाइमपाससाठी येतात ना माणसं, ती टाइमपास करतात, मन भरला की दुसऱ्याकडे जातात. तोंड मारण्याची सवय असते ना इकडे तिकडे अशा लोकांना. तर असो, जास्त काय बोलत नाही, कारण जास्त बोलायला लागलो ना तर माझा टालका पण फिरतोय. असो, जाऊया, उन्हाचा कर पण जास्त आहे, जास्त बोललो तर एकदम गरम होईल. चला भेटूया अर्ध्या रस्त्यामध्ये.
आपण आता निघालोय परचुरीमध्ये. तर पूर्ण घाटमाट्याचा रस्ता आहे आणि इथूनच आता चढण सुरुवात होईल. आपल्याला काही जास्त व्हिडिओ करता येणार नाहीत जाता जाता, जमला तर करेन, कारण घाटमाथ्याचा रस्ता आहे पूर्ण आणि लोडची गाडी आहे त्याच्यामुळं. असो, चला. पूर्ण हा रस्ता घाटमाथ्याचा असल्या कारणाने ना गाडी तर आहे ना फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड, आणि या अशा रस्त्यामध्ये आहे ना पूर्ण त्या घाटातच नेमका असे खड्डे पडलेत ना की बेकार. याला कारणीभूत कोण आहे? पब्लिक. रस्ता तर चांगला असता ना तर काहीच टेन्शन नव्हता. हे बघा, वरवर मायाने काय गा बाई बरी आहेस ना, ते अशी आहे गोष्ट. रस्त्याची हालत बघा काय आहे. रस्त्याचं काम तर झालं होतं, पण कुठल्या कारणाने कुठल्या ह्याच्याने डेंजर रस्ता. 2 वर्षामध्ये, दोन काय एका वर्षामध्ये रस्ता एवढा उकरतो ना, आत्ताच्या नवीन रस्ते झाले तरी पण. मग मटेरियल तरी कुठचं आहे? हे बघा, फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड जायचं आहे फक्त या रस्त्यावरनं. रस्ता कुठेतरी चांगला लागला आहे आणि तो पण असा घाट आहे, घाट आहे पूर्ण हा.
हे वेडीवाकडी एवढी टनल आहेत ना इथे की बेकार. हे बाजूचे बघा सगळा असा डोंगर आहे, इकडे पण जंगल आहे पूर्ण, आणि हा रस्ता इकडे पूर्ण टर्न आहे. पावसामध्ये ना दगडी वगैरे अशा रस्त्यावर येतात. हे बघा असं आहे. नाही ना, फायनली आपण आता घाट माथा चढलेला आहे पूर्ण, आणि इथून देखील अजून परचुरी डाफलेवाडी आहे ना 6 किलोमीटर दाखवतोय. तर आता लागलोय आपण सपाट रस्त्याला आणि बघूया आता जेवढी पळवता येते तेवढी गाडी पळवूया, कारण वेळ झालाय. प्रत्येक गोष्टी वेळेत झालेल्या तर बरं. असं जी मित्रांनो दिसतोय ना आपला समुद्र खाडी, तर कोकणातली पहिली हाऊस बोट जिचा आपण ब्लॉग केला होता मागच्या वेळेस, तर तिथे खाली आहे ती. हे बघा ती खाली हाऊस बोट उभी आहे तिकडे. इथून काय दिसणार नाही, त्याच्या पुढे मग त्या दगडी वगैरे काढतात ना गुहागरच्या पुलासाठी, तर तिकडे आहे बघा तिकडे. तर आपण आता आलोय आणि इथून मला वाटतं अजून पण ते दोन ते 2.5 किलोमीटर आहे. फायनली आपण आता त्या डाफलेवाडीमध्ये आलोय, पण या रस्त्याच्या कारणाने ना पूर्ण बघा हा रस्ता एकदम गचकारण झालाय, पूर्ण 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 तुटलेला आहे तो रस्ता. कसं जातात इकडे रहदारी करतात माणसं, कसे ST वाले येतात, ST वाल्यांना टेन्शन नाही, पण या बारक्या ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत ना त्यांचा खूप नुकसान आहे इथे. हे बघा, पण फायनल इथं आलोय आता आणि तिकडे पोरं ना क्रिकेट खेळत आहेत. भावाने टाकी तिथं ठेवला ना, आणि पाणी आपल्याला इकडे द्यायचं आहे. तर फायनली आपण आहे ना जिथं पाण्याची गाडी खाली करायची होती तिथं आता आपण आलोय. डाफलेवाडीच्या परचुरीतल्या डाफलेवाडीच्या लास्ट शेवटच्या टोकाला आलोय. आणि हे बघा आनंद, देवळावरचा झेंडा बघा कसा फडकतोय आणि त्या कोपऱ्याला तिकडे लग्नाचा आवाज आहे. तर आपल्याला इथं टाकी खाली करून ते वाटतं पाणी तिकडे ट्रान्सफर करणार आहेत. आज साखरपुडा आहे ना, तर त्या मंडपातून आवाज येतोय गाण्यांचा.
येतोय काय आवाज? फायनली आपला मित्र आलाय आणि मला वाटतं किती वर्षांनी भेट झाली सर आपला? 5 वर्षांनी आपली भेट झाली. तर याच्या बहिणीचं लग्न आहे, तर या लग्नाचं आपण पाणी आणलेलं आहे. काय बाबा घरचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे अवतार काय
काय होतोय?
बाकी तू काय म्हणतोय?
कसं आहे?
स्पेशल आज तुझा ब्लॉग. आणि भरपूर लेट झाला. काय विषय आहे, तुमचे रस्ते तर एकदम गचकारण झाले आहे, त्याच्यामुळे ना परचुरी गावाचं नाव होता तो एकदम रस्त्यांमुळे एकदम खराब झालेला आहे, त्याच्यामुळे इंटरेस्टच गेला माझा. निघालोय मी 12 वाजता आणि आत्ता 1 तासाभरात इथं आलोय बघ, असं आहे. तर असो गाडी कुठं खाली करायची आहे सांग जरा. टाकी इथं ठेव.
टाकी इथंच लावले.
टाकी इथं ठेवतोयस?
हा, इथंच बोललो.
आणि तो पाईप वगैरे तुमचा
हो, पाईप हवं लावलाय पाईप.
मग तिथून जॉईन कसा करणार आहेस?
पाईप नेला तो टाकीपर्यंत सोडलाय जॉईंट.
तिथून टाकीला इथे कसा जॉईन करणार आहेस तू?
मशीन लावायची आपली, मशीन टाकायचं.
आहे ना मोठा पाईप?
मोठा पाईप.
तर अजून ते इथं अशी खड्ड्यात असती ना तर गाडी खाली झाली असती रे. अशी उतरायला लावतो मी, टेन्शन नाही. बहिणीच्या लग्नाची तयारी आणि आज साखरपुडा आहे ना, तर जोरदार तयारी चालू आहे. बिचारा टाकी वरती आणतो आणि परत नाचवतोय खाली. फायनल आहे ना तिथं ठेवतोयस? ओके, लावू गाडी? कॉक बघ जरा. आपली गाडी खाली झाली आणि आता निघालोय आपण. तर वेळ गेला खूप, पण असो मित्रासाठी म्हणजे खाली करण्यासाठी वेळ नाही गेला, पण इकडे येण्यासाठी भरपूर असा वेळ गेला आपला. तर असो आपण आता परतीचा प्रवास करतोय आणि जाऊया आता थेट घरी. आता खूप भूक लागले, तर चला घरी जाऊन भेटतो.
हा हा, ओके.
काका मार्केट रेट काय हो?
पण ह्यांचा घ्यायला मेला तर बोला नाही, गरज नाही. डेट मोर आणि जाऊन दे चल.
होईल का काका?
हा,
मार्केट रेट काय झालं?
आपण मार्केटला काय असं जास्त पाठवून देतो, प्रायव्हेट भेट देतो.
तर मग ते नंबर बघा ह्यांना दिला आहे, त्यांचा तुमचा फोन लागत नाही.
कुणाला?
रत्नागिरीवाल्यांना देतो नंबर दिला आहे मी,
माझा नंबर कसा नाही लागत आहे?
ना लागत आहे.
हा,
एक मिनटं देतो तुम्हाला.
मला तुझा पण नंबर देते. मी बाबाला फोन करायला दर दिवस पाणी आणून ते.
हा जातोय कुठं आता आंबा? आंबा कुठे चाललाय आज?
हा,
आंबा चाललाय कुठे आज?
काय पुण्याचं आहे का मुंबईचं आहे, सगळीकडे चाललंय.
तर मंडळी शुभ संध्याकाळ. आणि आजचा दिवसभराचा जो ब्लॉग होता ना आपण त्याचा एंड नव्हता केला. खरं तर परचुरीतून येऊन पाण्याच्या ट्रिपा दिला, त्याच्यानंतर दिलेली सकाळची ऑर्डर आहे तिकडनं 4 आणले जाऊन, आणि पूर्ण तर दिवस आहे ना पूर्ण असा व्यस्त गेला, बिझी गेला.
तर संध्याकाळी ना आता जार न्यायला चालवतो, श्री ट्रॅव्हल्सला देत होतो, एक जार दिला होता. आणि संध्याकाळ झाली ना मित्रांनो, आता जरा डोका दुखायला लागला, काय माहिती नाही कसला टेन्शन असतो, काही नाही काय नाही, कसला तरी टेन्शन असतो. पण ह्या कामाच्या व्यापातून आहे ना कुठला ना कुठला तरी टेन्शन असतो. बाकीच्या ह्याचे त्याचे टेन्शन नाही, पण आता कसं सीझन पण चालू आहे आणि इकडनं तिकडनं फोन येतात, त्याच्यामुळे कसं आहे उद्यापासून आता एवढ्या ऑर्डर आहेत ना की जार आपल्याला कमी पडत आहेत, पण आहेत ना असं ते पण मॅनेज करू आपण, पण त्याचाच मोठा टेन्शन आहे. माझ्या मागून बघू शकता स्वामी छाया ट्रॅव्हल्सला आता देऊन आलोय आपण. मित्रांनो असा गेला आपला आजचा दिवस. या दिवसामध्ये पूर्ण बिझी होतो आणि शेवटचे जार आता आपण श्री ट्रॅव्हल्सला देऊन आलो आहे, मुंबईच्या ट्रॅव्हल्सला. आणि समोरून आता आडी वळवणातून जे आपले जार येतात ते काकांनी घेऊन गेलेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आंब्याच्या ह्या माझ्या मागे आहे ना ते आंब्याची बाग आहे इथे, तर पेटी भरण्याचं काम चालू आहे. आता इथले दोन जार होते ते आपण घ्यायला आलो आहे आणि आता ते घेऊन घरी जाऊया. तर आहे ना आता डोकं एवढं दुखायला लागलं आहे ना की काय माहिती नाही काय कारण आहे. असो जातो आहे, बरीच कामं आहेत अजून. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्याची पण, आपल्या घरची सर्वांची काळजी घ्या, कारण एवढा ऊन आहे ना, एवढी गरमी आहे ना की त्याच्यातून आजार पण खूप वाढत चाललेत. तर असो, चला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत भेटूया आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.